श्रोते हो, नमस्कार. अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आरोग्य विमा पॉलिसी ही प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील विचारपूर्वक, काळजीपूर्वक केलेली गुंतवणूक असते. काही मंडळी तो खर्च मानतात तर काही डोळसपणे या खर्चाला आरोग्य गुंतवणुकीचं महत्त्व देतात. अशा या महत्त्वाच्या आरोग्य विमा पॉलिसीबाबत आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर तनुजा जावडेकर यांनी घेतलेली प्रसाद भागवत यांची मुलाखत.
आरोग्य विम्याचे महत्त्व ह्या विषयावर बोलण्याकरता आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रसाद भागवत सर आलेले आहेत. इन्व्हेस्टमेंट व पर्सनल फायनान्स ह्या विषयातील ते तज्ज्ञ आहेत. आकाशवाणी स्टुडिओत आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार.
सर, सर्वसामान्य माणसांच्या आर्थिक नियोजनातील मेडिकल इन्शुरन्सचे महत्त्व अनन्यसाधारण असते. किंबहुना अशा नियोजनाची सुरुवातच आरोग्य विम्यापासून होते असे आपण नेहमी सांगता, असे का?
खरं आहे, मेडिकल इन्शुरन्स हा कुठल्याही आर्थिक नियोजनाचा पाया आहे असं आम्ही नेहमीच आमच्याकडे आलेल्या गुंतवणूकदारांना सांगतो. आणि कुठल्याही स्वरूपातील गुंतवणुकीची थेट सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी एक चांगला आरोग्य विमा हा घेतलेला असावा असा आमचा आग्रह असतो. याचं कारण असं की नियोजन हे बाकी सगळ्या गोष्टींचं करता येतं. म्हणजे आपण एखादा सणवार कशा पद्धतीने साजरा करावा, आपण वर्षामध्ये कधी सहलीला जावं, आपण चारचाकी कधी घ्यावी किंवा अशा कुठल्याही गोष्टींची वेळ, काळ, त्याच्याकरता होणारा खर्च या सगळ्या गोष्टींची आपल्याला सांगड घालता येते, आपल्याला त्याचं नियोजन करता येतं. मात्र एकच अशी गोष्ट आहे, आजारपण किंवा अन्य कसल्या अपघाताने झालेला हॉस्पिटलायझेशन, ज्याच्याबद्दल आपल्या हातामध्ये काहीच नसतं. ते केव्हा होईल हे सांगता येत नाही, त्याच्यासाठी किती खर्च होईल हेही सांगता येत नाही आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या आर्थिक नियोजनाचा पाया डळमळीत होऊ शकतो. हे अकस्मात करावे लागणारे खर्च अनेकदा इतके प्रचंड असतात की असं नेहमी म्हटलं जातं की Indian middle class is just one medical bill away from the poverty. म्हणजे ह्याचा अर्थ असा की आपलं केलेलं सर्व आर्थिक नियोजन हे एखाद्या मोठ्या हॉस्पिटलायझेशनमुळे मोडकळीस येऊ शकतं. आणि ह्याच गोष्टीची काळजी घेऊन आम्ही आमच्याकडे आलेल्या कुठल्याही गुंतवणूकदाराला सर्वप्रथम मेडिकल इन्शुरन्स काढावा असा आग्रह धरतो.
बर, पण बहुतेकदा आपण नोकरी करत असताना आपल्या कंपनीकडून आपल्याला आणि आपल्या जवळच्या कुटुंबियांना आरोग्य विम्याचे संरक्षण दिलेले असते. तरीही आपला वेगळा वैयक्तिक आरोग्य विमा असावा असा आपला आग्रह का?
होय, खरं आहे. मला कंपनीकडून मेडिकल इन्शुरन्सचं संरक्षण आहे, माझ्या कुटुंबियांना, माझ्या आईवडिलांना त्याच्यामध्ये कव्हर आहे आणि त्याच्यामुळे मला मेडिकल इन्शुरन्स काढण्याची गरज नाही किंवा त्याची आत्ता प्राथमिकता नाही असा समज बऱ्याच नोकरदार लोकांचा असतो. पण हा समज तितकासा बरोबर नाही. याचं कारण असं की बहुतेक वेळा आपण नोकरी करत असताना आपल्यासाठी असलेला मेडिकल इन्शुरन्स हा कंपनीने केवळ आपल्याला दिलेला नसतो, तर तो कंपनीच्या सर्व नोकरदारांसाठी दिलेला असा एक समूह विमा किंवा ज्याला ग्रुप इन्शुरन्स म्हणतात अशा प्रकारचा तो असतो. त्याच्यामुळे होतं काय की आपल्याला त्यातून थेट वैयक्तिक असा काही फायदा मिळत नाही. आपण कंपनीमध्ये नोकरीला आहोत तोपर्यंत हा फायदा आपल्याला अवश्य मिळेल, पण आपली कंपनीमधून नोकरी बंद झाली की त्यावेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारचं विमा संरक्षण नसतं. आणि होतं काय की जेव्हा आपण नोकरीमध्ये असतो तेव्हा बहुतेकदा आपण तरुण असतो, पण नोकरीनंतर नोकरी पश्चातचं जे आयुष्य असतं ते थोडंसं उतारवयाकडे झुकलेलं असतं किंवा कधी कधी आधेमध्ये नोकरी सोडली तरी सुद्धा मानसिक तणावामुळे डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर असे मित्र आपण जोडलेले असतात. आणि मग नोकरी सोडल्यानंतर जेव्हा आपल्याला विमा कंपनीचं संरक्षण नसतं तेव्हा जेव्हा आपण नव्याने विमा काढायला जातो तेव्हा आपल्याला योग्य अशी विमा पॉलिसी कमी खर्चात मिळत नाही किंवा अनेकदा ती नाकारली जाते. आणि मग जेव्हा सर्वाधिक गरज असते तेव्हा विमा संरक्षण नाही अशी स्थिती उद्भवते. त्याच्यामुळे जरी आपण कंपनीत काम करत असताना किंवा नोकरीत असताना आपल्याला विम्याचं संरक्षण असलं तरी सुद्धा आपण आपली वैयक्तिक काळजी घेऊन थोडासा खर्च करून विम्याची एक चांगली पॉलिसी घ्यावी असं मी सुचवेन. अर्थात काही बाबतीमध्ये उदाहरणार्थ मिलिटरीमधील लोक किंवा काही सरकारी आस्थापना यांच्यामध्ये निवृत्ती पश्चात सुद्धा विमा संरक्षणाची सोय आहे किंवा त्यांचा हॉस्पिटलायझेशनचा खर्च हा सरकार उचलतं किंवा त्याची व्यवस्था केली जाते. अशा वेळेला विमा ही प्राथमिकता नसली तरी चालेल, पण बहुतेक सर्व वेळा जरी आपण नोकरी करत असलो तरी सुद्धा आपली वैयक्तिक विमा पॉलिसी असावी हे उत्तम.
आपली वैयक्तिक विमा पॉलिसी का असावी हे तर तुम्ही खूपच चांगलं एक्सप्लेन केलं. आरोग्य विम्याचा क्लेम न केल्यास दुसरा कोणताही फायदा होत नाही. आयुर्विम्याप्रमाणे पॉलिसी संपल्यावर पैसे परत मिळतात तसेही होत नाही. यामुळे अनेकदा हा विमा काढायची टाळाटाळ मात्र केली जाते. आपण याबाबद्दल काय सांगाल?
हो, हा सर्वात मोठा आक्षेप आहे की आमचे पैसे फुकट जातात, आम्हाला विमा कंपनी परत काहीही देत नाही आणि ही हळहळ अनेक विमा पॉलिसी धारक हे व्यक्त करत असतात. मला ही मोठी गंमत वाटते. जगात फुकट काहीही मिळत नाही ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आपल्याला जेव्हा काहीतरी मिळतं तेव्हा त्याचा मोबदला आपणच चुकवलेला असतो हे अजूनही अनेक सुशिक्षित लोकांच्या लक्षामध्ये येत नाही. आयुर्विमा घेताना सुद्धा मी नेहमी हेच सांगत आलेलो आहे की केवळ मुदत विमा म्हणजे टर्म इन्शुरन्स हाच विमा घ्या, कोणतीही आपल्याला परत पैसे देणारी पॉलिसी ही घेऊ नका, ती महाग असते. ते परत मिळणारे पैसे हे आपल्याच खिशातून गेलेले असतात. पण आत्ता आयुर्विमा हा आपल्या संभाषणाचा विषय नाही म्हणून मी त्याच्याकडे जास्त वळत नाही. आरोग्य विमा हा एखादं अनाकलनीय संकट आपल्यावर जर आलं तर होणारे मोठे वैद्यकीय खर्च टाळण्यासाठी केलेला उपाय आहे. समजा वयाची 60 गाठीपर्यंत किंवा 65 वयाचा होईपर्यंत मला एकदाही हॉस्पिटलमध्ये जावं लागलं नाही, कोणताही आजार झाला नाही, मी धडधाकट निरोगी राहिलो, तर ह्या गोष्टीचा मी आनंद व्यक्त करायला पाहिजे की माझे मेडिकल विम्याचे पैसे खर्च झाले म्हणून दुःख व्यक्त करायला पाहिजे? माझं आर्थिक नियोजन पूर्ण होत असताना वैद्यकीय आपत्तीमुळे ते घसरू नये किंवा बिघडू नये याच्यासाठी केलेला हा एक खर्च आहे. आपल्या गाडीला एअरबॅग्ज असतात. एअरबॅग्ज ह्या फक्त ॲक्सिडेंटल केसमध्येच आपला प्राण वाचवण्यासाठी उपयोगी येतात आणि त्या एअरबॅग्सची किंमत ही काही लाखांमध्ये असते. आपण ते अगदी विना तक्रार घेत असतो आणि 10 वर्ष गाडी चालवल्यानंतर आपल्या एअरबॅग्स कधी उघडल्याच नाहीत आणि आपल्याला कधी ॲक्सिडेंट झालाच नाही, म्हणून त्या एअरबॅग्सचे पैसे फुकट गेले असं किती जणांना वाटतं. आरोग्य विम्याचंही तसंच आहे. आरोग्य विमा हा कधीही वापरायची वेळ आली नाही तर ती खरी चांगली गोष्ट असेल, त्याच्यासाठी वाईट वाटण्यासारखं काही नाही. आरोग्य विमा हा अत्यावश्यक खर्च म्हणून समजला जावा आणि तो दरवर्षी करत राहावा, हेच योग्य राहील असं मी माझ्या गुंतवणूकदारांना सांगेन.
सर, इथे मला पण एक उदाहरण तुमच्या उदाहरणांमध्ये ऍड करावं असं वाटतं. ते म्हणजे आम्ही खूप वेळेला पेशंटला सांगतो की ह्या अशा अशा तपासण्या तुम्ही करा आणि त्या तपासण्या नॉर्मल आल्या की पेशंटला वाटतं अरे माझे पैसे वाया गेले.
येस, बरोबर आहे.
नाही नाही, ते <laughs> पैसे वाया गेलेले नसून ते तुम्हाला कळलेलं असतं की तुमचं हे सगळं नॉर्मल आलं आहे आणि you should be happy for this. So तुम्ही म्हणताय तो मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, हे आपल्याला आपल्या सगळ्या ऑडियन्सला आतापर्यंत कळलेलंच असेल. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. आरोग्य विमा घेतला आहे आपण, त्याचा प्रीमियमही भरतोय, पण हा प्रीमियम दरवर्षी वाढतो आणि तो लाईफ इन्शुरन्स प्रमाणे एकच निश्चित असा आकडा नसतो. तर हे असं का होत असेल किंवा ह्याच्या मागचं काय तंत्र आहे?
ही पण वैद्यकीय विम्याविषयी केली जाणारी मोठी तक्रार आहे आणि कोविड पश्चात हे प्रीमियम्स थोडे अधिकच वाढलेले दिसतात आणि वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर म्हणजे वयाच्या 50व्या वर्षी 50व्या वाढदिवस साजरा झाल्यानंतर पुढचा जो आरोग्य विम्याचा हप्ता येतो तेव्हा तो प्रीमियम वाढलेला दिसतो. नंतर वयाच्या 65व्या वर्षानंतरचा जो हप्ता येतो तेव्हा तो वाढलेला दिसतो आणि दरवर्षीच तो स्थिर नसतो, तो वाढतो आणि तो वाढला की ग्राहकांची तक्रार असते की तो खूप जास्त वाढला आणि आम्हाला ते परवडत नाही आणि ते पैसे फुकट जातात, ज्याच्यावर आपण आत्ताच मगाशी चर्चा केली. या बाबतीत त्यांच्या डोळ्यासमोर आरोग्य विम्याच्या विरोधात आयुर्विमा किंवा लाईफ इन्शुरन्स हा असतो. लाईफ इन्शुरन्सचं काय होतं की आपण एक पॉलिसी घेतली, ती पॉलिसी 25 वर्षाकरता घेतली किंवा 30 वर्षाकरता घेतली किंवा कुठल्याही काळाकरता घेतली तरी सुरुवातीपासून एक हप्त्याची रक्कम ही निश्चित केली जाते आणि आपण दरवर्षी तेवढाच हप्ता भरतो. या उलट वैद्यकीय विमा किंवा मेडिकल इन्शुरन्समध्ये दरवर्षी आपण तो हप्ता बदलताना आणि बहुतेक वेळा वाढताना दिसतो. इथे मला एक मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे की दरवर्षी तो वाढणारा विम्याचा हप्ता यावर्षी कदाचित कमी होईल, कारण मोदी सरकारने एक खूप चांगलं पाऊल उचललंय. मोदी सरकारने आरोग्य विम्यावरचा GST जो 18% होता तो कमी केला आहे. त्याच्यामुळे बहुसंख्य विमा कंपन्यांनी, आरोग्य विमा कंपन्यांनी आणि आयुर्विमा कंपन्यांनी सुद्धा त्यांचे प्रीमियम्स हे कमी केलेले आहेत. आणि कदाचित यंदा बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच तुमचा आरोग्य विम्याचा हप्ता हा गेल्या वर्षीपेक्षा कमी असेल. पण हे अपवादात्मक आहे. जरी GST 0 असला तरी ह्या वर्षीचा जो हप्ता आहे त्यापेक्षा पुढल्या वर्षीचा हप्ता जास्त असू शकतो. याचं सरळ सरळ कारण असं आहे की आयुर्विमा घेताना तुम्हाला द्यायची रक्कम ही निश्चित असते. तुमची पॉलिसी जर 5 लाखाची असेल तर एखाद्या बाबतीत दुर्दैवानी दुर्घटना 2 वर्षांनी घडली तरी तिला 5च लाख रुपये मिळतात, 10 वर्षांनी घडली तरी तिला 5च लाख रुपये मिळतात आणि 25व्या वर्षी घडली तरीही तिला 5च लाख रुपये मिळतात. म्हणजे रुपयाची किंमत कमी होत असते. 2 वर्षानंतर मिळणाऱ्या 5 लाखाची किंमत ही जेवढी आहे त्यापेक्षा 10 वर्षानंतर मिळणारे 5 लाख हे कमी होत असतात. आरोग्य विम्याचं तसं नाही. आरोग्य विम्याला प्रत्यक्षात झालेला हॉस्पिटलायझेशनचा खर्च हा तुम्हाला द्यायचा असतो, तो निश्चित नसतो. गेल्या वर्षी ज्या रकमेत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाली त्याच किमतीत ह्या वर्षी शस्त्रक्रिया होते असं नाही आणि पुढल्या वर्षी आणखीन त्या डॉक्टर्सना, त्या हॉस्पिटलला जास्त बिल द्यावं लागू शकतं. सो अशा बाबतीत बाकीच्या किमती जिथे सतत वाढतायत, हॉस्पिटल्स जिथे सतत जास्त बिलाची आकारणी करतायत, तिथे आरोग्य विम्याचा हप्ता हा तेवढाच असेल असं कसं काय आपण म्हणू शकतो? त्याच्यामुळे आयुर्विम्याचा हप्ता हा हॉस्पिटल्समध्ये होणाऱ्या खर्चाच्या प्रमाणात दरवर्षी वाढतो. आणि दुसरं असं की तुमचं वयही वाढत असतं. 25 वर्षाच्या एखाद्या युवकाची किंवा तुमचंच वय 25 वर्ष असताना तुम्हाला औषधोपचारांची जितकी गरज भासणार होती त्यापेक्षा जास्त गरज तुम्ही 40त असताना भासण्याची शक्यता असते. आणि हा विचारही आयुर्विमा कंपन्या करतात आणि त्यामुळे तुम्हाला द्याव्या लागणाऱ्या क्लेमची रक्कम वाढल्यामुळे तुमचा हप्ता थेट त्याच्याशी संबंधित असतो आणि त्याच्यामुळे आयुर्विम्याची किंमत बदलत नाही, पण आरोग्य विम्याची किंमत दरवर्षी बदलते आणि खरं बघाल तर त्याच्यासाठी तक्रार करण्यासारखं काही नाही.
अच्छा, म्हणजे थोडक्यात म्हणजे जसं मगाशी तुम्ही म्हणलात की 40 नंतर तुम्हाला डायबेटीस, BP हे मित्र जसे तुमच्या जवळ येऊन मिळतात, तसे वाढत्या वयाबरोबर होणारे आजार अधिक चांगल्या प्रकारे आपल्या ह्या पॉलिसीमध्ये कव्हर होतील म्हणून सुद्धा ही प्रीमियम हा वाढला जातो.
बरोबर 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 बरोबर.
आणि दुसरा पण एक प्रश्न आहे सर, की हल्ली अलीकडेच आयुर्वेद ह्यासारख्या शास्त्रांना सुद्धा मेडिकल कव्हरेज मिळालेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो हो, हल्ली आयुष नावाचं मंत्रालयच आपल्याकडे आहे आणि आयुर्वेदिक किंवा नॉन ॲलोपॅथिक असा शब्द मी त्याला वापरीन, काही उपचार पद्धती आहेत ज्या वापरण्याकडे रुग्णांचा कल वाढतो आहे. तर येस, त्याच्यामध्येही बहुतेक सर्व चांगल्या पॉलिसीजमध्ये आयुर्वेदिक उपचार किंवा प्राणायामासारखे काही व्यायाम ह्यांचा सुद्धा अंतर्भाव होतो आणि त्याच्यासाठी झालेले खर्च सुद्धा काही विशिष्ट चालण्यांनंतर मान्य केले जातात.
धन्यवाद सर. तर श्रोते हो, आजच्या आपल्या भागात प्रसाद भागवत सर आपल्याकडे आले आणि त्यांनी आपल्याला आरोग्य विम्याचे महत्त्व याविषयी खूपच बहुमूल्य माहिती अशी दिलेली आहे. तर इथून पुढच्या माहितीसाठी आपण त्यांना पुढच्या भागामध्ये परत भेटूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
श्रोते हो, आजच्या प्रसाद भागवत यांच्या मुलाखतीतून आपल्या हे लक्षात आलं की मन आणि शरीर हे तेव्हाच सुदृढ राहील जेव्हा तुम्ही त्यासाठी आर्थिक गुंतवणूक कराल. चला तर आरोग्य विमा पॉलिसी काढली नसल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पॉलिसी काढा आणि स्वस्थ रहा. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन राजेश शिरभाते.